गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर तुम्ही बोलत असाल, ताई आज गुड मॉर्निंग का बोलते? तर पहाटेचे पाच वाजले आहेत आणि मी बनवत आहे स्वयंपाक. तर आज आहे नवमी मित्रांनो. नवमी म्हणजे सौभाग्यवती स्त्रिया ज्या एक्सपायर होतात ना, तर त्यांची नवमी आज साजरी करतात. त्याच्यामुळे सकाळी लवकर निवद दाखवावा लागतो. मग काय पहाटे पाच वाजता लवकर उठले होते. पावसाचा जोर तर काही जबरदस्त होता. रात्रीपासून तो पाऊस पडतोय आणि विजा तर खूप कडकडतात आहे. पावसाला काय झालं आहे माहीत नाही, पण काय करणार ना, पाऊस पण हवा, कारण जर पाणी कमी पडलं तर आपलेच वांदे होतील. त्याच्यामुळे पावसालाही काही बोलता येत नाही. पड बाबा, तुला काय पडायचं आहे. पण सकाळी खूप पावसाचा जोर होता. मुले शाळेत जायचा टाईम आणि पावसाचा टाईम एकच असतो. मुलेही सकाळची लवकरच गेली, कारण त्यांची शाळा सकाळची असते. दोघेही साडेसहा वाजेपर्यंत जातात. आहोंना तर सुट्टी होती, म्हणजे त्यांना सुट्टी नाही आहे, पण त्यांच्या पायाचा पायाला मार लागल्यामुळे ते घरीच आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सुट्टी घेतलेली आहे. पाऊस तर काही थांबत नव्हता. माझाही स्वयंपाक चालू होता. एक साईडला मी निवद बनवला आणि दुसऱ्या साईडला महाराजांची पूजा चालू होती. मग काय अशी आळूवडी बनवून घेतली आणि मग थंड झाल्याच्यानंतर कढईमध्ये तळायला घेतली. थोडं तेल जास्त गरम झालं की चांगली लाल होईपर्यंत तळून घ्यायची. सगळा स्वयंपाक झाल्याच्यानंतर एक साईडला निवद भरायला चालू केला, कारण महाराज एकीकडे पूजा करत होते. मग मी निवद भरायला चालू केला. सकाळी निवद लवकर दाखवावं लागतो ना मित्रांनो, त्याच्यामुळे पटकन स्वयंपाक करून घेतला. मी नवमी माझ्या सासूबाईंची करते. त्यांना त्यांना एक्सपायर होऊन दहा वर्ष झाले मित्रांनो. त्याच्यामुळे त्यांची नवमी आम्ही प्रत्येक वर्षी करतो. आणि तुमच्याही घरी कुणी सौभाग्यवती स्त्री एक्सपायर असेल ना, तर तुम्हीही नक्कीच करा. माहीत नसेल तर कुणी मोठ्यांना विचारा, पण नक्की करा, कारण ह्याचं पुण्य आहे ना आपल्याला भेटत असतं. त्याच्यामुळे तुम्हीही नक्कीच करा. बघा माझ्या मिस्टरांनी किती छानपैकी मांडलं आहे ना. त्यांच्या पायाला लागलं असलं तरी त्यांनी सकाळी लवकर जाऊन हार वगैरे घेऊन आले आणि पूजा एके साईडला केली. मग मीही निवद दाखवला. मग म्हटलं चला खाली जाऊन गायांनाही निवद दाखवून येऊया. पाऊस तर काही थांबत नव्हता, पण काय करणार, गाईलासुद्धा निवद दाखवायचा असतो ना. मग खाली गेले, गाईला निवद दाखवला, सगळ्या देवांच्या पाया पडले. आम्हाला मंदिर खूप जवळ आहे शंकराचं, तिथे गाया वगैरे असतात म्हणून काही टेन्शन नाही, जवळच होतं. मग सकाळीच लवकर गेले, गायांनाही निवद दाखवला, कारण आता लवकर घरी जावं लागेल. मुलांची शाळा बहुतेक आज लवकरच सुटेल, कारण पावसाचा काय जोर थांबत नव्हता. शाळेवाले कधीही मधीच मेसेज करतात आणि बोलतात मुलांना घेऊन जा. सकाळी लवकर उरकलं. तर चला, बाय बाय.